जसा हलगीचा खनखनाट तसा आवाज त्या डपड्यात आहे. पूरे नाथ के दीवानो सुन लो, त्या हलगीची खनखनाट खरी त्या डपड्यात आहे. राजशाहीचा थाट खरा वजीर टोपड्यात आहे. बंगल्यापेक्षा ही भारी मजा गरीबाच्या झोपड्यात आहे. कितीही महागाची कपडे घाला पण खरी मजा तर भगव्या कपड्यात या.
खरी मजा त्या भगव्या कपड्यात आहे.
अजून काही अजून काही किती महती मी सांगावी, अजून काही मी किती महती सांगावी. तरुण पिढी तर माझी नाथ भक्तीला लागावी. मी देवीची बी गाणी अशी गायल्यात, कॉलेजच्या पोरींच्या मोबाईल मध्ये सुद्धा गाणी आहेत माझे. गाणंच तसं असतं माझं. हळदी कुंकून लिंबू नारळ कोंबडं नारळ नांगात आलं हे असल्यापेक्षा माझं गाणं ऐकण्यासारखं असतं कुठलंही. अजून महती कायमी सांगावी, तरुण पिढी तर नाथ सेवेला लागावी. भले मग लोहिया नगरच्या पोरांची ट्रिप ट्रिप. अजून मी काय महती सांगावी अप्पा, अजून मी काय महती सांगावी, तरुण पिढी तर नाथ सेवेला लागावी. भले मग लोहिया नगरची ट्रिप फिराया निघावी, पण गाडी त्यांची गोव्याला नाही तर मढीला जावी.
गाडी त्यांची गोव्याला नाही जावी तर मढीला जावी.
का तिकडं का जावी? असं गाव गुलजार मडी गा मढी तर स्वर्गाची हाय शिडी.
हो मॉनिटर राहते मॉनिटर. असं गाव गुलजार मडी न मढीत स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडीन मडीन स्वर्गाची हाय शिडी. असं गाव गुलजार मडीन मडीन स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी न मढीत स्वर्गाची हाय शिडी. वा वा वा. या गाण्याच्या मुकड्यासाठी राजकडून प्रेमाची अशी भेट. असं गाव गुलजार मडी ग मढीत स्वर्गाची हाय शिडी. या ठिकाणी ए एन म्युझिक कंपनीचे सर्वे सर्वा माझे मोठे बंधू अतुल भाऊ कडून सुद्धा पाचशे रुपये आलेले आहेत. अजून इथं माझे लय बंधू बाकी आहेत, ते बंधू आहे मी बंधू काय. असं गाव गुलजार मडी न मढीत स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडीन मडीन स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार
गुलजार मडीन मडीन स्वर्गाची हाय शिडी.
असं गाव गुलजार मडी न मढीत स्वर्गाची हाय शिडी. असं गाव गुलजार मडी न मढीत स्वर्गाची हाय शिडी. तिथं कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी. कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी. तिथं गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी.
निपनाथाची मडी न तिथं बाय वाजती या ती छडी. कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
तिथं गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी.
या ठिकाणी
तिथं गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी.
अजून एक आमचे अजून एक आमचे नाथ भक्त नाथांच्या नावाने या ठिकाणी बक्षीस आलेलं भरत्या बरे. नाथांचे भक्त बी इथं आहेत भरपूर. बक्षीस येतंय म्हणल्यानंतर कळते की नाथांचे भक्त इथं आहेत. अशी कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी. कानिपनाथाची छडी न छडीला वाजती या बायकडी.
गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी. तिथं गाणी छडी न छडीला वाजती या बाईकडी.
का या ठिकाणी हा अच्छा, अश्वन आडे यांच्याकडून वा वा माझ्या पुतण्याच्या नावाने या ठिकाणी अकराशे रुपये आलेले आहेत. आणि त्यांची फरमाईशी आहे की जे गाणं माझं अजून रेकॉर्डिंग मार्केटमध्ये यायचं आहे, पण अकराशे रुपये देऊन तेच गाणं झालं पाहिजे म्हणून सांगितलं, तर ते पण गातो. अजून कुणाच्या अकराशे अकराशेच्या फरमाईशी असतील तर त्या बी गातो बरं का. मला गर्व अजिबात नाही, मी जमिनीवरचा कलाकार आहे. हा का एका नाण्याच्या दोन बाजू हे गाणं के के हे गाणं अजून रेकॉर्डिंग मार्केटमध्ये नाही बरं का. हे गाणं मला वाटतं परवा दिवशी येईल, येईल म्युझिकला. पण सतुल भाऊनी सांगितले की तेच ऐकायचं आहे, आप्पाला पण ऐकायचं आहे. आप्पाचं बक्षीस ऐकल्यानंतर येणार आहे का? एका नाण्याच्या दोन बाजू, एका नाण्याच्या दोन बाजू, त्याच माझ्या डोळ्यात आहे. आजवर वाढलो खेळलो मी तर त्याच लळ्यात आहे. नाथानी दिला मला वरदान, तेच माझ्या गळ्यात आहे. ऐका, नाथानी दिला वरदान, तेच माझ्या गळ्यात आहे. हा देह जरी इथं असला साजनचा, काळीज मात्र यरमाळ्यात या.
हा देह जरी
वा वा वा.
असला,
ह्या शेरसाठी राजकडून पाचशे रुपयाची भेट आली पार्ट्यापर्यंत.
पण काळीज यरमाळ्यात
वा,
आहे.
आमच्या शिंगरूकडून सुद्धा ह्या शेरसाठी पाचशे रुपये आलेले आहेत. तसेच आमचे आदरणीय आजोबाबा यांच्याकडून सुद्धा या शेरसाठी बक्षीस झालं. माझा भाऊ भुजंग याच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाची भेट आली पार्ट्यापर्यंत. ह्यांना पटलेला आहे काय?
वन्स मोर शेर झाला पाहिजे म्हणून सांगितलं. नाण्याच्या दोन्ही बाजू माझ्या डोळ्यात आहे, नाण्याच्या दोन्ही बाजू, एका नाण्याच्या दोन्ही बाजू डोळ्यात आहे. लाडलो खेळलो मी तर त्या लळ्यात आहे. जादू जरी टाकली नाथानी तीच माझ्या गळ्यात आहे. पण देह जरी इथं असला साजनचा, पण काळीज मात्र यरमाळ्यात या. आणि म्हणून जे गाणं अजून रेकॉर्डिंग नाही त्या गाण्याची फरमाईश आहे. आतापर्यंत लय खोलामध्ये जाऊन मी तर नाद केलेला आहे. हे अतुल भाऊ, शतुल भाऊ हे सगळे साक्षीदार आहेत. सुरुवातच मी केली होती डीप मध्ये जायला, अजून तरी मला वाटत नाही तेवढा डीप मध्ये का, पण मला कुठंतरी एक ती एक चिंता भासत होती माझ्या मनाला की मला नाद करायचा आहे तर असा करायचा, असा पण एक नाद करायचा आहे मला, म्हणून ते गाणं केलं. अहो देणाऱ्यानं मला दिलं या भरपूर, हा बरोबर ना? ऐका सगळ्यांनी ऐका. अहो देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. नवीन गाणं आहे, आवडलं तर टाळी वाजवा बरं का, आवडलं तर. अहो देणाऱ्यानं दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. मला मला तरी दिलं आप्पा. अहो देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. एक मडीच्या कानिप नातान अन एक बाई अडाई मातान, मडीच्या कानिप नातान अन एक बाई अडाई मातान,
मडीच्या कानी पण हातानं आणि एक बाई येडाई मातानं, मडीच्या कानी पण हातानं आणि येडाई मातानं,
एक बाई कानिप नातान अन एक येडाई माझ्या मातान. वा वा.
एक बाई कानी पण हातानं एक येडमाय मातान एक बाई कानी पनातान एक येरमाळ्याच्या मातान.
अमोल सकट अमोल सकाळ इंडियन आयडल फेम माझे बंधू यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. तसेच आमचा बापू एस के ब्रदर्स यांच्या वतीने सुद्धा या मुखड्यासाठी प्रेमाची भेट आली. का हे जे मला बक्षीस देत आहेत ना, हा फक्त बहाणा आहे, बहाणा. हे जे मला बक्षीस देताय तुम्ही, हा फक्त बहाणा आहे. खरे देणारे कोण आहेत? एक बाय कानिप नातान, एक एक मडीच्या कानिप नातान आणि एक बाई अडाई मातान. हा
मडीच्या कानी पनातान आणि एक बाई अडाई मातान. मडीच्या कानी पनातान आणि एक बाई अडाई मातान.
अंतरात ऑनलाईन जातात. एक मडीत बसवून सोडवतोय बावन कुडी. कुडी कसलं बी कोड जावं मडीत घेऊन. एक मडीत बसून सोडवतोय बावन कोडी, एक यरमाळ्यात बसली बावन खोडी.
मायात बसली बावन खोडी, एक येरमाळ्यात बसली बावन खोडी.
असं पण असूच शकतय नाथाचं गाणं. मी विचार केलाय स्वतःन, असं बी गाणं बनूच शकतय. मी विचार केलाय स्वतःन. एक मडीच्या कानिप नातान आणि एक बाई अडाई मातान.
मडीच्या कानी पनातान आणि एक बाई अडाई मातान. मडीच्या कानी पनातान आणि एक बाई अडाई मातान.
वा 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 वा. आमचा पुतण्या अश्व इकडे ये, इकडं ये इकडं.
ह्याच्या बड्डेला नव्हतो आलो मी, पण ह्याचा बड्डे आजच साजरा झाला की झाला ना, गाणं म्हण. अरे नऊ जणाकडे उदीची पुडी, नऊ जणाकडे उदीची पुडी, झाकून गेली काया कुडी. आता इथं सगळे लिहिणारे पण खतरनाक आहेत बरं का. सोनू साठे आहेत, आकाश शिंदे आहेत, राहुल जाधव आहेत, के के आहे, आमचा आशिष शिंदे आहे, पवन आहे, अजून कोण राहिलेली नजर चुकीनं सगळेच कलाकार या ठिकाणी आहेत. अथर्व आहे, कारण हे सगळे हुशार मंडळी ज्यांना शब्द कळतात. ओमकार देडे आहे, सुधीर आहे, देवा आहे. अहो झाकून गेली.